शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 29 जून 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. आता इथं या साईडला जे आहे धरणगाव तालुक्यातील बापूशेठ धनगर, धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे आज 10 एक बैलजोडे आलेले आहे. तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण माळवी बैलजोड्यांची संपूर्ण माहितीगिरी व किमती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे व सौदेबाजी कशी होते त्यांच्या दावणीला मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, आता बापूशेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील हे बैलजोडे आलेले आहे मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. नमस्कार मयूर सेठ.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे आता 10 एक बैल.
10 एक बैल.
बाकीचे बैल विकले.
बाकी विकले का आपण? असं आहे का? कसं आहे बाजार वगैरे आजच्या? थोडा थंड वाटतोय.
हा, थंड जास्त.
बघा मित्रांनो, व्यापारी वगैरे आलेले आहे आणि काही शेतकरी आलेले इकडे चोपडा बैल बाजार या ठिकाणी आलेले आता बैलजोड्या खरेदी करण्यासाठी. बघू शकता तुम्ही. आणि शेतकऱ्यांची खरेदी करणारे जे शेतकरी आहे मित्रांनो, त्यांची संख्या खूप कमी आलेली आहे इथं. बघू शकता तुम्ही. आता आपण यांच्या बैलजोडींची संपूर्ण माहितीगिरी व त्यांच्या दावणीतील जे काही म्हणजे सौदेबाजी होते शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, जोड्या पण एकदम चांगल्या आलेल्या आहे आता. बघू शकता तुम्ही. आता आपण बघू. घे बरं इकडे तिला. हा राहू दादा. बघा शेतकरी मित्रांनो, केवढ्या मस्त मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोडी शेतकरी मित्रांनो. किती दात आहे मयूर दादा हे?
आता पूर्ण होत आहे ते.
दाताला पूर्ण होत आहे का? बघा मित्रांनो, मोठ्या साईजची बैलजोडी आहे, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. जोडचे संपूर्ण तुम्हाला पाय वगैरे पण दाखवून दिले मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. काय सांगता याची किंमत?
1.20 सांगायची.
1,20,000 सांगायचे. कमी जास्त करून टाकू का व्यवहारमध्ये?
होईन ना, चॅनल आले तर कमी जास्त.
बघा मित्रांनो, चॅनल थ्रू जर आले तर व्यवहारमध्ये कमी जास्त करून टाकू म्हणे. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. 1,20,000 रुपये किंमत सांगायची. बापूशेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी मित्रांनो. नेहमी त्यांच्याकडे बैलजोड्या विक्रीला अवेलेबल असतात मित्रांनो. धरणगाव तालुक्या या ठिकाणी म्हणजे त्यांचे दावण नेहमी असते मित्रांनो. जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर बापूशेठ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेले म्हणे, आता चालूमध्ये म्हणे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जोडीची किंमत पण सांगितलेली आहे. हिची गॅरंटी काय भेटेल मयूर सेठ?
मारक्या बट्या उस पडे मला
मारक्या बशा उठपट आहे संपूर्ण मालक आपण.
पुरी गॅरंटी.
पूर्ण.
1 रुपयावर देऊ, 8 दिवस हाकलून पैसे.
हा, असं का? 1 रुपयावर देऊ. बघा मित्रांनो, जर जोडी खरेदी करायची असेल तर उधार बैल जोडी भेटेल, फक्त थोडीशी ओळख दाखवून द्यायची. त्यामुळेच, कारण की कसं आहे ना, तर आले कोणी पण कुठून पण तर नाही ओळख दाखवलं तर तसं ते काही देणार नाही मित्रांनो बैलजोडी वगैरे. थोडीफार जर ओळख दाखवून दिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला बैलजोडी वगैरे उधार वगैरे भेटू शकते. हिचे काय सांगताय मयूर सेठ?
यांचे फक्त 75 आहे.
75 सांगताय का?
हो.
किती दात आहे आणि?
पूर्ण झालेले ते.
दाताला पूर्ण झाले.
हो.
बघा शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड आहे. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. कुठली खरेदी होती हो आपली?
अक्कलकुवाची.
अक्कलकुवाची होती का? तर बघा मित्रांनो, अक्कलकुवा मेल्यातील खरेदी आहे. बघू शकता बैल जोडीची. किती सांगितली किंमत?
75.
75,000 रुपये सांगितलेली आहे. दाताला पूर्ण झालेली आहे.
हो.
गॅरंटी पडेल याची पण संपूर्ण?
पुरी गॅरंटी करून.
तर बघा मित्रांनो, 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात त्यांच्या दावणीला. बघू शकता तुम्ही, व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं. 75,000 रुपये किंमत सांगायची ही जोडीची. हा सिंगलची काय सांगताय मयूर सेठ?
त्याच्या फक्त 51,000.
51,000 सांगताय का? तो पूर्ण झालाय का दाताला?
पूर्ण झालेला आहे.
बघा मित्रांनो, 51,000 रुपये. त्याची पण संपूर्ण गॅरंटी भेटेल?
पुरी गॅरंटी.
असं आहे का? कमी जास्त करून टाकू व्यवहारमध्ये?
कमी जास्त होईल ना.
सांगायची किंमत असते म्हणजे.
हो.
तर बघा मित्रांनो, आता त्यांनी सांगितलेली आहे काही जोड्यांची 1,20,000 रुपये किंमत आणि काही जोड्यांची 75 आणि एक सिंगल बैलची त्यांनी 51,000 रुपये किंमत सांगितलेली. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला सिंगल बैल वगैरे सांगितलं, दाखवून दिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता आपण बघू, आता तिकडचा तो त्यांचा एक बैल वगैरे राहिलेला आहे, त्याची पण किंमत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. आता बघू शकता तुम्ही, हा सिंगल बैल वगैरे चालू आहे कामाला संपूर्ण?
पुरा कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे का?
कामाला.
असं आहे का? काय किंमत लावली याची?
याची फक्त 32,000 रुपये लावली.
32? कमी जास्त करून टाकणार आहे व्यवहारमध्ये का फायनल किंमत आहे?
25,000 मध्ये देऊन दिली.
असं आहे का? बघा मित्रांनो, 32 सांगायची किंमत आहे, 25,000मध्ये देऊन टाकू म्हणे फायनल वगैरे. बापूशेठ धनगर, धरणगाव तालुक्यातील व्यापारी मित्रांनो. नेहमी धरणगाव तालुक्या या ठिकाणी त्यांची या दावणीतील मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो, कारण की आता कसं आहे, थोडं तिकडे रस्त्याचे काम चालू असल्यामुळे आपण तिकडे काही जात नाही, येणं जाणं काही जमत नाही आपलं. त्याच्यामुळे आपण तो तिकडचा व्हिडिओ तुम्हाला काही दाखवत नाही आहे. पण चोपडा बाजाराला ते जर नेहमी जर आले तर त्यांच्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी कव्हर करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. तसं आता कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये, गॅरंटी भेटेल मारक्या बशा पड्याची? स्वतः मालक आपण. बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर म्हणजे तुम्ही येऊन तुम्ही तिकडे म्हणजे बैल वगैरे खरेदी करू शकता.
हा, चल बोला. तुम्ही बोल देऊ मग दिलो. बोल बापू, चल सर दे बोल.
तर बघा मित्रांनो, ही पण जोड आहे मयूर सेठ धनगर यांच्या दावणीतील. काय सांगता याची किंमत मयूर सेठ?
हे बैल दिले आपण.
दिले का?
95,000चे.
95,000ला जोड दिलेली आहे. बघा मित्रांनो, ही जोड दिली गेलेली आहे.
यांना दिलेले.
75, 95,000ला. तर तुम्ही घेतली का दादा जोड? नाव काय तुमचं?
शरद विश्वनाथ पाटील.
शरद विश्वनाथ पाटील. कुठले राहणार आहे?
वटार.
वटारचे. एका व्यवहार आवडला आहे. तर मयूर सेठ, गॅरंटी काय दिली आहे?
गॅरंटी, बैल मारी घ्या, बस घ्या, ऊस पटी घ्या, थंडा बी चालला तरी त्या मालक आहेत आपण.
तर बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी दिलेली आहे जोडीच्या. व्यवहार वगैरे झालेला आहे, दादांनी घेतलेला आहे. दादांना व्यवहार वगैरे पण मंजूर आहे. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल
आज 1 रुपया देऊन जात आहे.
तर बघा मित्रांनो, 1 रुपयावर बैल जोडी उधार वगैरे दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर मयूर सेठला कॉन्टॅक्ट करून तुम्ही कुठलीही बैल जोडी या दावणीतील खरेदी करू शकता शेतकरी बांधवांनो. मी तुम्हाला तसंच म्हणजे दाखवलेले आहे जोड्या वगैरे.
तर बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला त्यांच्याच दावणीतील व्यवहारबाजी व काही म्हणजे बाकीचे बैल राहिले त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांची माहिती देतोय. नमस्कार गणेश दादा, काय तुम्ही आज खूप लेट आले डायरेक्ट बाजारमध्ये?
आज गाडी लेट आली.
असं आहे का? किती दात आहे गणेश दादा हे?
सहा सहा दात.
दाताला सहा आहे का? काय किंमत लावली यांची मग?
95,000 फक्त.
95 लावली आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
सगळ्या कामाची गॅरंटी.
असं आहे का? किती दात आहे? सहा सहा.
सहा सहा दात दोघ.
गॅरंटी मार्क्या भाषा पडायची संप स्वतः मालक आपण.
मार्ग्या बड्या हॉस्पिटलची गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, मार्क्या भाषा उठपाचे स्वतः मालक राहणार आहे गणेश दादा, ते पाहू शकता तुम्ही. जर खरेदी करायची असेल तर गणेश दादाला इकडेच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जोड चांगली आहे, छोटे छोटे हाईटचे बैल आहे मित्रांनो, पण सहा सहा दात आहेत, कारण की दातांवरच मेन असतं मित्रांनो. शेलामध्ये पण एकसारखे आहे पूर्ण बैल वगैरे पाहू शकता तुम्ही.
बुलेट आहेत मागून.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो. तर गणेश दादा, मोबाईल नंबर द्या बरं.
7498 20 7378.
हा हा, ठीक आहे. दोनच आहे काय? तर मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर गणेश दादाला म्हणजे कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसं त्यांचा मोबाईल नंबर आपण दिलेला असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, शेतकरी आले आता गोरा वगैरे पाहायला नागोर जातीच्या.
दादा बाजू जाऊ.
नंबर नाही त्यांना खूप गोळा आहे.
अरे घोडा आहे पण छोटा हो.
निळा पाहिले मोरा नाही तो मोऱ्या बैल नाही तो बैल आला नाही तो गोरा नाही बांधला. बायाला त्यांना घेतलं त्यांचा उभा होईल. बस बस राहू दे उभा राहू दे कारण माणसाच पायाला नको बिला नाही लागले बरं लागले.
लाईन जाऊ द्या, चपकन व्यवहार होया.
चालू आहे शेतकरी मित्रांनो ही जोडीच्या व्यवहार वगैरे.
आज एक साईड का टाका चालेल, तो काही विषय नाही.
एक साईड का चालत नाही हो, फक्त चालायला पाहिजे.
यांनी मला सांगितलं बघ, किंमत नाही सांगितली नाही. पसंत आहेत का? किंमत चांगला पाहिजे.
ही जोडीच्या व्यवहार चालू आहे शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही आता.
गाडं होईन जोरायला
ते मूर्ती इसने मूर्ती मूर्ती लावा इकडनं होईल.
सोडले ती बी सोडले त्याने.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून याच्यातली कुठलीही बैलजोडी खरेदी करू शकता. मी तुम्हाला याच्यातले संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती वगैरे दाखवलेले आहे व सांगितलेले आहे. गॅरंटी असते त्यांच्या बैलजोड्यांची. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.